हा.
satyabhama कुठं होती काय?
मै वाट कुठे बघत होतात?
राजेगावात.
हा, हा. कारण त्यांना माहित होतं ना 2006 मध्ये कशी मदत करीत होते मी त्याला तर.
करायचं माय, चांगलं आहे हे बाई.
नाही नाही, मीच अडकले होते पुण्यात, माझ्या पोरीची परीक्षा होती आणि पुन्हा ह्या या गाड्याची सोय, पाऊस धो धो पडायला. आता जीवाचं आपण आपल्या आणि पोरीला मला सोडून परीक्षामुळे मला तिचं
आणि इकडं हे जीवाचं काय होतं?
हो, पण मला आता पोट चाललंय का पाठ चाललंय?
नाही नाही.
नाही नाही, बरोबर.
आता गुडघे माझ्या पोटाकडे वळते का पाठीकडे वळते?
आता पोटाच्याला बघन ना ते.
माझ्या पोटच्याला मला बघावं लागेल ना अगोदर.
त्या पाठीच्या जाऊ द्या तिकडं.
आता मग त्या त्या टायमाला मोठी मोठी पोरगी लहान तहानी होती ना, 2 महिन्याचीच होती गेला पुराच्या टायमाला. ते लेकरू तिथंच घेऊन मिरवत होते ना मी. लेकरू टाकायची आणि मंत्र्याला भांडायची. ते हे आल्या होत्या कोण आपल्या विमलताई मुंदडा होत्या तेव्हा त्या टायमाला आलेल्या. मग धान धान्य हे आपल्या राजेगावमध्ये कुणाच्या भांडणं हो तरी होऊ दिले होते का?
नव्हते ना.
त्या रिजुरीत किती भांडणं झालते.
आपल्या राजेगावात तो भांडणं हिथं होऊ दिले नव्हतेच, पण यंदा लयच भांडणं होते ना.
झालते, पण त्या रिजुरीत अट्रॉसिटीच्या ह्याच्या केसेस किती झालत्या. त्याला खायला वरण देत नव्हते का, वायली वायली ठेवायचे, बाट धरीत होते. मग आपल्या तिथं मी नव्हते तर होते तर नव्हतं ना काय.
तिथं नव्हतं. त्याच्या satyabhama कुठं गेली काय की माय?
मग पण आता मला लेकराची माझ्या परीक्षा होती त्याच्यामुळे. नाही नाही माय, माय तुम्ही लय आठवण नाही, मी असले की मी निघतेच नीट.
नाही नाही.
हो, नारायणला पाठवलं.
चहा पाणी घ्यायला.
नाही माय, मी चहा नाही घेत, मग नस दबली कमराची.
कवापासून ग मा चिमणी?
मग गोळ्या खाती काय की ग?
कमराची नस दबली. नस दबली तर मला गोड खाऊ नका म्हणजे डॉक्टर.
लय नाद होता माय.
नाही तर लय खाते.
खाण्याचा.
गुळाचा चहा पित होती पहिल्या.
ते बी सोड आहे.
गुळाचा आहे सोडा.
गुळाचा सोड आहे.
काय भाजी केली आता बघितलेस तू? म्हणती कशाची भाजी काय घेतलंय ओटीला?
मला वाटलं ताजे मस्त वांगेत काय की.
नाही ग, अगं लय ताजे मस्त वांगे निघाले, अख्खी पाण्याने गेली.
हो.
लय होते सुकूची.
आंबाट्याची भाजी करायची आता कशात करायची?
शिजवायची, पिळायची.
मुटके.
हो, असं. आणि त्याच्यात कांदा टाकून, तेल टाकून, तिखट टाकून हलवायची, तेल टाकू टाकू, तेल टाकू टाकू आणि खायची.
मै लय वाट बघत होत्या अजून ह्या बाया राजेगावमध्ये सरे गावातले लोक आमच्या तिथं नेलते, पण मीच माझ्या पोरीची परीक्षा होती पुण्याला म्हणून मग मी तिच्या संग होते. असं होतं.
हसायल्यात मॅडम.
हो.
मॅडम हसायल्यात.
चला.
त्याच्या ठिकाणी.
काय म्हणाल? हा.
व्हिडिओ लय बघत आहे मी.
मै व्हिडिओ
हो, लय डेंजर शिव्या देतात तुम्ही.
नाही मामी, कुणाला बी नाही देत शिव्या मला नडन.
घरच्या माणसाला जात.
नाही नाही, पण मी कुणाला अशा शिव्या देत नाही, कवा देत नाही. माया संग उगाच बिना कामाचं मला कुणी शिव्या देत असेल तर मग मी काय हे करू?
करतात आणि असं होतात आणि रगत पाहिजे.
नाही मी बोलत नाही नाही, एक जणाला बोलले होते मी तसं ते.
मग ते काय वाटा गेलता मग बोलली.
हो, मला म्हणला होता ही बाया लय मोकार आहे. मग त्याला बोलले, बा तू मोकारपणा कुठं बघितलास? मला म्हणला काय नाही, मला तुम्ही तसं फेसबुकला दिसलात. म्हणलं तुला दिसण्यावर वाटलं का मी मोकार आहे म्हणून?
आणि तू बीड जिल्ह्यात येतोस का आणि असं होतोस का आणि तू आम्हाला.
आणि मग म्हणून त्याला बोलले होते.
लय शिव्या द्याल.
मी कशी असू द्या, तुम्हाला कोणी सांगितलं मला मोकार म्हणायचं?
हो ना, नाही ना, कुणा अधिकार दिला?
पण ह्या ना कुठे जावा आणि मी फेसबुकवर नाही जावा, असं असतंय होय कुठं?
नाही तर काय तर.
नाही माय, जायला पाहिजे फेसबुकवर.
हो, असतंय ते.
काय केस होते मग.
सगळे कापून टाकले का काय?
इथं होती रे.
हो ना, एवढी मोठी.
झालं आता वय झालं, यायलंय म्हातारपण सगळं. हे काय नुसतं मी हेअर डाय करू करू बेजार आहे, 4च दिवसाला लावावं लागतंय.
पांढरी झाली.
केस जरशी ठेवायची.
नाही, काय ठेवायचं?
होय.
आव लाईन मला नारायण केस धरून मारलं तर म्हणून तेव्हापासून कापीत होते.
ऐक ना.
हो, लोकाला मी आगाव आहे वाटते.
इंदिरा गांधी म्हणे दिसती बरी कठीणच.
हे इथं का मग मोठा लट भांग झालाय, असा झालाय. नाही तर मग असा की एक आकडा नव्हता, एक केस बाहेर नव्हता. होते का इथं? होता का?
आणि ती टिकली तिला साब.
टिकली.
ते हमेशा आमच्या इकडंच होती ना माय इकडं.
होती, होती.
हे मोठा भांग झालाय म्हणून मग ते आता कट केलं केस.
एवढी मोठी गेली उरफाटी केसासाठी काय ती आली मैदी.
बघ आता तुझ्या तिकडून बी काहीतरी
नाही बघतो आता काय काय होतंय, कुणी मदत करते का. ह्या बघा तुमची मदत आली. ह्या बघा काय होतंय ना, मधलेच माणसं खाते.
मधातलेच खायलेत ग.
दलालाची लय त्याच्याच
आणि खरं या लोकांच्या मुखायला जायला.
हो, ते काय म्हणतात, ज्याचा माल त्याच्या हालन कोले कुत्रे रंगला.
रंगला.
तिकडच आम्ही गावात पोहोचतो, ते तिकडच माल असं असतंय.
वरून यायला.
ते आता आमच्याकडे कुणी दिला तर ह्या ह्या माणसाला हे हे दिलंय म्हणून आम्ही त्याचे फोटो व्हिडिओ सगळं टाकीत असते मी. असं असते. आता आता पसतो तो पावसाला पाहिजे तो काय कुणी ना कुणी कुणी ना कुणी.
सरकारी काहीच नाही मदत बरोबर.
आमचं हिवरं गाव आहे, मोह गाव, नवऱ्याचं गाव आहे, म्हणजे आता मोह आहे म्हणा. हो. तर आता मी असते मा कॅम्पला, घर हे आहे ना इथं. असं आहे. पोरगी माई शिकते ना तिकडं, एक पुण्याला आणि एक लहान माजलगाव शाळा, तिकडं जावंच लागतं. असं आहे. नारायण बोलवलं तिकडं. हां.
ह्याच्या आधार कार्डाचं होईल ना आता. सगळे पाण्यात गेलीत म्हणल्यावर त्या दिवशी ते माणूस
हो, नंबर निघ. हो, सगळे कागदपत्र नव्हते घेतले तुम्ही संग?
काहीच नाही, गेले पाण्यात आणि काय घ्यावा संग जीवात.
ते हे अंगठे मारले की निघते तर.
हो, तर ते
कागदपत्र हे. हा, तुम्ही कार्डच नाही हा?
हा.
खोटं नाही बोलायचं, खोटं नाही बोलायचं हा? तुम्ही कार्डच नाही.
राशन.
आता ह्याचं आता ठसे जरी काढले तर ह्याचं आधार कार्ड इथं निघत नाही, बीडला जावं लागत आहे.
बीडलाच म्हणले मग.
हा, बीडलाच. हा.
पैसे लय सांगायले.
कोण सांगायले लय पैसे?
5-5 हजार रुपये.
कोण म्हणले?
ते खोलखडा नाही का आपला शेलापूरच्या असं तिकडं त्याच्या बाजूला तिथे.
हा. हा.
तैशिलीत का?
ते.
5,000 रुपये मग तुम्हाला म्हणले तर आधार कार्ड लागा काढायला.
आता ऐका.
नाही नाही, तिथून काय 100 काय रुपये फीस आहे?
नाही केलं काही.
100 रुपये फीस आहे तिथं.
100 राहू दे, 200 राहू दे.
किती जणांचे राहिले तिथले?
दोघा माय लेकराचे.
दोघाचेच तर.
हा.
तुम्ही कुठं पण 100 तर 240 रुपये होते ना.
अहो, मी काय म्हणते, वाटलं तर नारायणला घेऊन जा बीडला आणि तुमचं काढून देते ना ते. हा, निघतंय. फक्त इथलं रहिवाशी घ्या आणि मतदान कार्ड घेऊन जा.
मतदान कार्ड नाही
ते काय?
यादीला नाव?
यादीला नाव नाही तिला, राशन येत नाही तिला.
नवऱ्याचं नाव असेल ना?
नवऱ्याचं आहे नाव.
मग नवऱ्याच्या नावावर कुटुंबातलं कुणीतरी लागतंय.
ऐकतीस का? तिथं ते पहिलं पाणी होतं का पहिलं, ते त्याचं कोण पाणी घ्यायचं, पसारा कुठं ठेवलं.
पहिलं होतं का आधार कार्ड काढायला?
हो.
आ मग
ते गेलं ना सगळं.
ते जाऊ द्या, हाताचा ठसा मारला कीच निघतं इथं.
हा, मग ते म्हणते मी.
हो, बघा ते.
आता लय
काय अडचण आली तर मी सांगते, मी करू.